श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला ऑगस्ट दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायचे आहेत, कोणत्या कामामध्ये यश लाभ प्राप्त होणार आहे आणि कोणत्या गोष्टींमध्ये विशेष काळजी घ्यावी लागणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची रास कन्या आहे. कन्या राशीच्या जातकांना आता सध्याचा जो गुरु आहे त्या गुरुदेवांचं बळ हे संमिश्र पद्धतीने मिळत आहे. त्यामुळे आत्मविश्वासाच्या दृष्टीने कुठलाही निर्णय घेताना निर्णय क्षमतेमध्ये चढ उतार किंवा एखादा निर्णय घेताना दुटप्पीपणा या गोष्टी नक्कीच येत असतील, परंतु तुम्हाला या महिन्याच्या बावीस तारखेनंतर तुमचा निर्णय योग्य पद्धतीने तुम्ही समोरच्यांपर्यंत मांडू शकाल आणि त्या माध्यमातून तुम्हाला लाभ यश प्राप्त होऊ शकेल. आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना मध्यम स्थिती दर्शवतो. कुटुंबाचं सौख्य आणि धन या दोन्ही दृष्टीने विचार केला तर त्या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर व्ययात न होत आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला परदेशात परराज्यात नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त बाहेर जायचे आणि त्यासाठी लागणारा आर्थिक सहाय्य तुमच्याकडनं देण्याचे योग आहेत किंवा अशा काही गोष्टी कुटुंबाची साथ सोबत तुम्हाला उत्तमरित्या मिळणार आहे. गुंतवणुकीचे योग तुम्हाला या महिन्याच्या बावीस तारखेनंतर मोठ्या प्रमाणात आहेत. पुढील स्थानाकडे वळूया. तृतीय स्थान पराक्रम, परिश्रम आणि कीर्ती प्रसिद्धी दर्शवणार आहे. तिसरं घर या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास. मंगळदेवांचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील भाग्यस्थानात होत आहे. भाग्यस्थान हे तुम्हाला करिअरची संधी दर्शवणार आहे. अर्थात कष्ट पडतील परंतु त्या संधीचं सोनं तुम्हाला करता येणार आहे. मीडिया क्षेत्रामध्ये किंवा गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करत असाल, तुम्ही आर्टिस्ट असाल तर तुमच्यासाठी योग्य अगदी योग्य संधी तुम्हाला प्राप्त होऊ शकते. तुम्ही त्या संधीचं सोनं करायचं आहे. त्याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. चतुर्थेश गुरुदेव जे भाग्यातनं गोचर करत आहेत त्यामुळे तुम्हाला वास्तू, वाहन सौख्यासाठी उत्तम कालावधी आहे. शुभ संकेत आहेत. या महिन्यामध्ये तुम्हाला वास्तू घ्यायची आहे किंवा वाहन खरेदी करायचं आहे तर यासाठी या महिन्याच्या सोळा तारखेपर्यंत उत्तम स्थिती दर्शवतात. या महिन्याच्या सोळा तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या आवडतं वाहन किंवा वास्तूसाठी जास्त प्रयत्न केले तर नक्कीच प्राप्त होऊ शकते. अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत. याचबरोबर वास्तू आणि वाहनाच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. वास्तूमध्ये एखादं चांगलं शुभ मांगलिक कार्य घडून येणं आणि त्यासाठी आर्थिक खर्च होणं असेही काहीसे योग तुम्हाला या महिन्यात आहेत. मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे.
त्याचबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील पाचवं घर जे आपल्याला शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय दर्शवतं, या सर्व संदर्भात विचार केला पंचमेश शनी महाराज ज्यांचं गोचर षष्ठातनं होत आहे. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला इंजिनिअरिंग क्षेत्र किंवा लॉ या क्षेत्रातील शिक्षण घेणारा वर्ग, अधिक डॉक्टरी क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारा वर्ग यांच्यासाठी अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे. तुम्हाला शिक्षणामध्ये उत्तम प्रकारचे मार्क्स मिळणं आणि शिक्षणामध्ये मन रमणं अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत. गणित तज्ज्ञ म्हणून तुम्ही जर शिक्षक वृंद म्हणून काम करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना अतिशय उत्तम आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना अतिशय उत्तम आहे, कारण गुरुदेवांची नवमदृष्टी ही तुमच्या पंचम स्थानावर आहे. त्यामुळे प्रेम प्रणय आणि तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळेल. तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीच्या सानिध्यामध्ये वारंवार तुम्हाला राहण्याचे, एकत्र राहण्याचे योग येतील आणि त्या माध्यमातून तुम्ही एखादा चांगला निर्णय सुद्धा घेऊ शकाल. तुमच्या करिअर संदर्भात किंवा तुमच्या प्रियकर प्रेयसीच्या करिअर संदर्भात एखादा महत्त्वपूर्ण निर्णय तुमच्याकडनं घेण्याचे योग सुद्धा या महिन्यात आहेत. त्याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. षष्ठ स्थानात शनिदेव आहेत, त्यामुळे या महिन्यामध्ये विशेष काळजी घ्यायची आहे तुमच्या दातांची, कारण दंतचिकित्सा करावी लागणं किंवा त्या संदर्भातील काही आजारपण, किरकोळ तक्रारी जाणवणं असे काहीसे कुयोग आहेत किंवा सांधेदुखीचा त्रास जर तुम्हाला असेल तर अशा वर्गांना सुद्धा सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या तब्येतीची विशेष काळजी घ्या, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. त्याचबरोबर सप्तम स्थानाकडे वळूया. जोडीदाराचं सौख्य तुम्हाला या महिन्यात कसं मिळणार आहे? या ठिकाणी गुरुदेवांची रास गुरुदेव भाग्यातनं गोचर करतायत. ज्यावेळेस गुरुदेव भाग्यस्थानातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला भाग्योदयाचा काळ आणतात. अर्थात तुमच्या जोडीदाराला नोकरीनिमित्त किंवा एखाद्या व्यवसायानिमित्त एखादी चांगली संधी प्राप्त झाली आहे आणि त्या आनंदात तुम्हाला सहभागी करून घेतलेला आहे, अशा पद्धतीने शुभ संकेताचा हा महिना आहे. त्याचबरोबर वैवाहिक सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळणार आहे. एकमेकांना साथ सोबत करत तुम्ही हा संपूर्ण महिना घालवणार आहात. अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे. भागीदारीचा व्यवसाय सुरू करायचा या ठिकाणी राहुदेव आहेत, त्यामुळं राहुदेव तुम्हाला काय करतील तर दुटप्पी निर्णय घ्यायलाच भाग पाडतील. त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना तुमच्या पार्टनरचं मत सुद्धा त्यामध्ये अगदी महत्त्वपूर्ण ठरतं की दोघांच्या संमतीनेच कार्य व्हायला हवं किंवा तो व्यवसाय तुमचा डेव्हलप झाला पाहिजे. तर नक्कीच या गोष्टीची काळजी घ्या की तुमचं म्हणणं त्यांच्यावर लादलं जाणार तर नाही ना, आणि त्यांचं म्हणणं तुम्हाला लक्षात येतंय की नाही इथपर्यंत विचार व्हायला हवा. अशा पद्धतीने दोन्ही गोष्टीची सांगड घालून तुमचा बिझनेस तुम्ही उत्तमरित्या पुढे घेऊन जाऊ शकाल. त्याचबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानात गुरुदेवांची उपस्थिती आहे, मंगळदेव सुद्धा आहेत. मंगळदेव हे आपल्याला शक्ती प्रदान करतात, कामामध्ये गती प्राप्त करून देतात आणि जेव्हा गुरुदेव आणि मंगळदेव असे संमिश्र एकत्र ज्यावेळेस भाग्यातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला नोकरी संदर्भातील चांगल्या चांगल्या संधी प्राप्त करून देतात. नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. नोकरीची संधी नक्कीच प्राप्त होऊ शकते. व्यवसाय स्थानामध्ये बुधदेवांची रास आहे आणि बुधदेव व्ययातनं गोचर करत आहेत. त्यामुळे ज्यांचा प्लास्टिक, रबर, संगणक क्षेत्रासंदर्भातील व्यवसाय असतील किंवा गोड पदार्थ कागद कापड या संदर्भातील व्यवसाय असेल तर अशा वर्गाला सुद्धा हा महिना उत्तम आहे. विशेष बावीस तारखेनंतर उत्तम ग्रहस्थिती तुम्हाला लाभत आहे संचयाच्या दृष्टीने, म्हणजेच तुमचा व्यवसाय वाढीसाठी किंवा एक इतर काही व्यवसायामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला या महिन्याच्या बावीस तारखेनंतर अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे व्यवसाय वाढवण्यासाठी. लाभस्थानाकडे वळूयात. लाभस्थानाची स्थिती पाहता हा महिना तुम्हाला उत्तम राहणार आहे. या ठिकाणी रविदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला उत्साह राहणार आहे. जो काही पैसा येईल तो योग्य ठिकाणी गुंतवणूक कराव्यात अशा काहीशा इच्छा तुम्हाला जागृत होऊ शकतात. लीगली डॉक्युमेंट्सचं एखादं काम अर्धवट राहिलं असेल तर त्याही संदर्भातील कामे मार्गी लागू शकतात. आणि त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला विशेष म्हणजे तुमचा आर्थिक बळ वाढवण्यासाठी रविदेव तुम्हाला नक्कीच प्रेरित करतील आणि त्या संदर्भातील तुमच्याकडनं कामे मार्गी लावून देतील. याबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर खर्च स्थानामध्ये असणारी रविदेवांची रास, रविदेवांचं गोचर लाभात नव्हतं आहे, त्यामुळे या महिन्यात गुंतवणुकीचे योग मोठ्या प्रमाणात आणि त्याबद्दल त्यातनं होणारा मोठा लाभ अशा पद्धतीने शुभ संकेताचा आहे. एखादा धार्मिक मांगलिक कार्य किंवा आपल्या भावंडांच्या शिक्षणासाठी किंवा नोकरी उद्योग व्यवसायासाठी तुमच्याकडनं पैसा आर्थिक बळ देता येऊ शकेल आणि या माध्यमातून तुमचा खर्च होऊ शकेल. अर्थात त्या खर्चातून तुम्हाला आनंदच प्राप्त होणार आहे, उत्साह निर्माण होणार आहे. त्यांच्या जीवनात काहीतरी चांगलं करू शकलो याबद्दल तुम्हाला समाधानच प्राप्त होणार आहे. तर अशा दृष्टिकोनातून हा संपूर्ण महिना उत्तम म्हणता येईल. लग्नस्थानामध्ये केतुदेव आहे, त्यामुळे मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संशय, किंतु परंतु या गोष्टी नक्कीच येऊ शकतात. तर यासाठी काय करायचं आहे तर दररोज किंवा दर बुधवारी आणि शुक्रवारी बालाजीचं दर्शन घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या मनातील जो संभ्रम आहे, त्रास होतो किंवा मनामध्ये एखाद्या अशुभ विचार जास्त येतात तर ते निघून जातील आणि तुम्हाला सकारात्मक आणि शुभ विचार करण्यासाठी नक्कीच बालाजी, तिरुपती बालाजी भगवान हे तुम्हाला प्रेरित करतील. तर आता आपण पाहणार आहोत की शिक्षणासाठी कुठली उपासना करायची, कारण मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना मध्यम आहे. तर तुमच्यासाठी या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे, तुम्हाला उत्तम प्रकारचं शिक्षणामध्ये यश लाभू शकेल. आज आपण कन्या राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर तुमच्या काही अडचणी, समस्या असतील आणि त्याबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणार आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.